दुल्हा की महाराज अजब सुरतिया बाप रे बाप, असा नवरदेव महाराज त्याच्या संग कोणी चलत नाही. शिवगणांना सांगितलं, हे वराडी आपल्या संग येत नाही ना, जाऊ दे याला पुढं, आपले माणसं बोलवा. आपले माणसं म्हणजे आपला आपला माणसं बोलाव त्याला बताय दिलो. ओदून ओदून म्हणत्या म्हणजे शेमसाळ खाय माहित.
भूतवेताळ नाचते, भूतवेताळ नाचते, भूतवेताळ नाचते, भूतवेताळ नाचते.
भगवान शंकरांना सांगितलं आपले माणसं बोलवा. आणि आपले माणसं म्हणजे सगळे भूत कुठले, जिथं जिथं मशानभूमी असन, चारथानचे, आबुड्याचे, मंठ्याचे, मुंबईचे सगळे भूत आले आणि चालले. मग कसे भूत होते ते महाराज? नुसता सापळा, नुसत्या हाडकाचा सापळा चालायचा. कोणाला पायच नव्हते, कोणाला हातच नव्हतं आणि कोणाला मुंडकच नव्हतं. रामचरित मानसामध्ये वर्णन आलेलं आहे, कोई मुखहीन विपुल मुख काहू बिन वर्ण कोई पंकज बाहू न नयन कोई नहर विहीना एक मुख कोई सिंह. कोई कोण कोणाला तोंडच नव्हतं. असे भूत वेताळ सगळे आलेले महाराज. पाहिल्याच्या नंतर हा सगळ्याच्या आधी पोरं होते पुढं. वराडा अगो काही देखे ना कोण रशे लाग तिच्यावर वराड देखली दे, येतलू देखली दे, भडके तिच्यावर. आई आई दरवाजा लावून घे, काय झालं? राक्षस आला, राक्षस. नाही रे बाबा, नवरदेव येणार होता. कशाचा नवरदेव?
बैलावर बसलेला आहे, अंगाला राख लावलेले, गळ्यामध्ये सर्प आहे, हातामध्ये त्रिशूळ डमरू आहे. असा कुठं नवरदेव असतो का? आपल्या गावातला एकही वाचत नाही, वाचत नाही का? दरवाजे लावून घ्या. पाहिलं तर नवरदेव असा गडबमच्या तगडबम दाढलेलं हे जटान गिटान. गावातले लोक म्हणले, अरे त्या शिर्डीवाल्याला येऊ द्या, शिर्डीवाल्यानं फसवलं आपल्याला. चांगलं झालं तर लोक म्हणतात आमच्या नशिबानं झालं. जर पोरीचं कमी अधिक झालं तर लोक कोणाला नाव ठेवतात? सोयरीक जमवणार नाही. त्या शिर्डीवाल्यांना घर घातलं, त्याला येऊ द्या. आता हे बाबा कशाला येतो? महाराज खूप मोठी कथा आहे. आणि त्यावेळेस तिथं महाराज पार्वती माता आनंदात उत्सुक आहे. आणि इकडं पार्वतीच्या आईनं बहिणीनं ताट नेलं ओवाळण्यासाठी. पण ज्या वेळेस ओवाळायला ताट असं केलं, ताट असं केलं, गळ्यातल्या सर्पानं फुसकून गेलं, ती खाली पडली. माय, आता हे सर्प म्हणल्यावर कसं होणार? दुसरा एक भाव आहे, ताट खाली पडलं त्याचं कारण जावायला दरड्याची वाट काय कामाची, त्याच्या डोक्यावर चंद्र होता म्हणून ती खाली पडली. अशा प्रकारे सुंदर. आणि मग आलेले आहेत आणि विवाह लागला. आणि विवाह लागल्याच्या नंतर अंबिका प्रसन्न झाली आणि आईनं एकच सांगितलं, पोरी पोरीला शिकवण दिली. प्रत्येक आईनं आपल्या मुलीला शिकवण दिली पाहिजे. करे हूँ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव दूजा. म्हणू लागली, करे हूँ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव दूजा. महाराज की काय केलं पाहिजे? आईनं एकच शिकवण दिली, तू काय कर बा, फक्त आपल्या पतीची सेवा कर. करे हूँ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देवन दूजा. कारण पत्नीला महाराज आपल्या पतीची सेवा करणं हे सगळ्यात मोठं धर्म आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही धर्म नाही. म्हणून आधी तिनं काय करावा? पतीची सेवा, आणि नंतर
पितृवचन सेवा पती, पितृवचन सेवापती
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती,
पितृवचन सेवापती पितृवचन सेवापती सेवापती
पितृवचन सेवापती स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या. आईनं शिकवण दिली, बाळ काय केलं पाहिजे? करी हूँ सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव न दूजा. आणि हिमालयात गेले. हिमालयाच्या गेल्याच्या नंतर काही दिवस संसार केल्याला एक पुत्र झालं आणि अंबिकेच्या कृपेनं त्या पुत्रानं कार्तिकेयनं महाराज तारकासुराचा वध केलेला आहे. भगवान शंकर की जय, उमापती महादेव की जय. त्यावेळेस संकट महाराज, कारण जीवनामध्ये आल्याच्या नंतर यम नियम पाळला पाहिजे. या भागवतामध्ये यम नियम आसन प्राणायाम वगैरे सांगितलेले आहे. सत्यवान सावित्रीची कथा सांगितलेली आहे. सत्यवान कारण पती पारायण होती. सत्यवानाची सावित्री कशी होती? पती पारायण होती. लग्न झालं, सासू सासरे आंधळे होते, सासू सासरे आंधळे होते. आणि एक दिवस तो सत्यवान लाकूड तोडण्यासाठी गेला आणि जंगलामध्ये गेल्याच्या नंतर अचानक तो गतप्राण झाला. गतप्राण झाल्याच्या नंतर पत्नी दुःख करू लागलेली आहे. सर्व आहे पण घरामध्ये जर पती नसेल तर काय फायदा आहे? कारण पत्नीचा सर्वस्व त्याचा पती असतो. आणि मग त्या सत्यवानाचा प्राण घेऊन जात असताना सत्यवानाची सावित्री त्या यमाच्या माग लागली, यमाच्या माग लागली. माग लागल्याच्या नंतर महाराज भूरलोक, भुवरलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक असे प्रत्येक लोक हे करत जात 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 असताना माग माग जाऊ लागले. आणि सत्यवानाची जी सावित्री होती, यमानं सांगितलं तुला काय मागायचं तर दुसरं मागून घे, पण नवऱ्याचा प्राण मागू नको. त्यानं काय काय मागून घेतलं महाराज? सासू सासरे आंधळे होते, त्याला डोळे मागून घेतले. दुसरा वरदान घरामध्ये संपत्ती मागून घेतली, सगळं. आणि सावित्रीला यम म्हणायचा तू जा, परत माघारी जा. पण सावित्री त्या अंबिकेची प्रार्थना करते, हे माते काय करावा, मला सगळं जरी दिलं, संपत्ती किती असू द्या, पती जर नसेल तर सुख आहे का? सुख नाही ना. पती जर नसेल तर त्याला सुख समाधान नाही. मग किती संपत्ती असू द्या, किती सत्ता असू द्या, उलट दागिने नसले तर चालते, पती सुखी असला पाहिजे, पतीचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. आपण आपल्या जे कंकाळाचं कुंकू आहे ना, त्या कुंकाचा धनी देवा चांगलं ठेव. तुळशीला पाणी घालत असताना, मंत्र म्हणत असताना तुळस तुळस मोती एवढाला झाल्या, अहो काहीच्या तुळशी वाळून गेल्या, कशाचा पाणी गेली, पाणी टाकतात पण कशा टाकतात, शिव्या देत, कुंकू लावतात फेकून. तुळस पवित्र आहे. तुलसी वृक्ष न जानिये, गाय न जानिये ढोर, गुरु मनोजन जानिये, तीनों नंद किशोर. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे, धन्य ते सदन वैष्णवाचे, धन्य ते सदन वैष्णवा. तुळशी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे, धन्य ते सदन वैष्णवाचे. जयाच्या द्वारे तुळशी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे. कारण तुळस फार महत्वाची बरं का. तुळस शुद्ध ऑक्सिजन देते बरं का, शुद्ध ऑक्सिजन देते. हा, म्हणून दारी तुळस असली पाहिजे. आपण कोणाची कथा पाहत होतो?
विसरून गेलं. सत्यवान सावित्री. हा, पुजारी पक्के झाले आता. तिनं सांगितलं, यमदेवा मला सगळं दिलं, सोनं दिलं, घर दिलं, दार दिलं, सासू सासरे चांगले केले, संपत्ती दिली, पण काय करू संपत्तीला? काय करायची संपत्ती? बघा, सीता वनवासाला जात असताना रामानं सांगितलं, सीते तू माझ्यासोबत येऊ नको. पाच मिनिटाची सुट्टी घेऊन थोडं चहा घ्या, कारण तुम्ही बी ऐकून ऐकून थकले असता, थोडं पाय मोकळे करा. पाच मिनिटाची सुट्टी. जगदंबा देवी की जय.
काय लायचं?